नाशिक रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की डिझेल तसंच ॲमेरॉन कंपनीच्या दोन बॅटऱ्या घेऊन दोन संशयित इसम हे विक्री करण्याकरता एकलहरे रोड इथं येत आहेत. त्यानुसार किर्लोस्कर डोंगर इथं दोन संशयित दिसून आल्यानं त्यांना पकडून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचं नाव करण रवी सोनवणे, वय एकवीस वर्ष, राहणार एकलहरा, पहाडी बाबा, इंदिरानगर, नाशिक, तसंच सोबत एक विधी संघर्षित बालक असं सांगितलं. त्यांच्या ताब्यातील मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. सदर चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. तसंच जप्त मुद्देमाल किंमत एकूण चौसष्ट हजार पाचशे रुपये मिळाली आहे. तसंच दुसऱ्या गुन्ह्यात रेकॉर्डवरील गुन्हेगार तसंच संशयित इसम चेक करीत असताना गुन्हे शोध पथकानं मंदिरातील मारुतीच्या मूर्तीचा चांदीचा मुकुट चोरणाऱ्या आरोपितास ताब्यात घेऊन चांदीचा मुकुट हस्तगत केला. नाशिक रोड मालधक्का परिसरात असलेल्या मारुती मंदिराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेऊन मंदिरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यानं मंदिरातील मारुतीच्या मूर्तीचा चांदीचा मुकुट चांदीचा मुकुट चोरी केला होता. त्या अनुषंगानं नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. पथकाला गोपनीय बातमी मिळाली की जवळच असलेल्या केळकरवाडी इथे एक संशयित इसम अंगात राखाडी रंगाचा शर्ट परिधान करून गुन्ह्यातील चोरीस गेलेला चांदीचा मुकुट घेऊन परिसरात फिरत आहे. लगेचच सापळा रचून शिताफीनं संशयित संकेत रामनाथ राऊत, वय सव्वीस वर्ष, राहणार देवळाली गाव, राजवाडा, नाशिक रोड, सध्या शिंदेगाव वीटभट्टीजवळ यास ताब्यात घेऊन त्यांनी चोरीची कबुली दिली आहे. मुद्देमाल दहा हजार रुपये किमतीचा चांदीचा मुकुट हस्तगत करण्यात आलाय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी तसंच गुन्हे शोध पथकाचे हवालदार विशाल पाटील, विजय टेमगर, महेंद्र जाधव, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, सागर आडणे, योगेश रानडे, संतोष पिंगळे, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, रामनाथ वाजे, नितीन भामरे आदींनी यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडली.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे सर यांच्या आदेशान्वये नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमधील जे मालमत्तेसंदर्भात चोरी घरफोडीचे जे गुन्हे आहे ते उघडकीस आणण्याबाबत कळवण्यात आलेले होते. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ सर यांनी सदरबाबत नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये जे गुन्हे दाखल होत आहेत त्याचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्यापैकी नाशिक रोड पोलीस स्टेशनला डिझेल चोरी, बॅटरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार विजय टेमगर हे हे गस्त करत असताना यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली. गोपनीय माहितीच्या आधारे झाली की नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील जे चोरी गेलेल्या बॅटऱ्या आणि डिझेल चोरीचे जे काही संशयित इसम आहे ते एकलहरा या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथक हे संपूर्ण त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सापळा रचला. त्या ठिकाणी शिताफीने सदर संशयित इसमांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या ताब्यातनं चोरीस गेलेला जो मुद्देमाल होता तो तसंच गुन्हा करण्यासाठी वापरलेला मुद्देमाल असा एकूण जवळपास चौसष्ट हजार पाचशे रुपयाचा किमतीचा मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे. अशा पद्धतीने नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने कामगिरी करून गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्या संदर्भात तपास हा पोलीस हवालदार विजय टेमगर हे करत आहेत. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील रेकॉर्डवरील ज्या क्रिमिनल्स आहेत, आरोपी, त्यांचं वेळोवेळी चेकिंग करून त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्याबाबत गुन्हे शोध पथक यांना आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि टीम ही वर्कआउट काम करत असते. त्या दरम्यानमध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनला दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी मालधक्का रोड या ठिकाणी मंदिरामध्ये मारुतीच्या मूर्तीचा जो मुकुट होता तो चोरी गेल्याचे तक्रार नाशिक रोड पोलीस स्टेशनला दाखल होती. आणि ही दाखल असतानाच नाशिक रोड पोलीस स्टेशनचे जे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार सागर आडणे, पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस अंमलदार योगेश रानडे असे गस्त करत होते. त्यावेळेस गुन्हेगार चेक करत असताना त्यांना माहिती प्राप्त झाली की एक राखाडी रंगाचा कपडे घातलेला इसम हा मारुतीच्या मूर्तीचा जो मुकुट आहे तो विक्री करण्यासाठी आलाय. त्यामुळे शिकलकर वस्ती या ठिकाणी तात्काळ पथकाने जाऊन छापा रचला, त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेतला आणि त्याच्याकडे विचारपूस केली आणि तो मुद्देमाल हस्तगत केला. त्यावेळेस लक्षात आलं की नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील जो मारुतीच्या मूर्तीचा मुकुट हा चांदीचा मुकुट चोरीला गेला होता तो त्यांनी हस्तगत केलेला. येण्याप्रमाणे त्या संदर्भात तपास हा पुढील तपास पोलीस हवालदार विशाल पाटील हे करत आहे. नमूद गुन्हा चा एकूण मुद्देमाल जवळपास पन्नास हजार रुपये किमतीचा अंदाजे दोनशे ऐंशी ग्रॅम वजनाचा चांदीचा मुकुट हा नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या डीबी टीमने हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ व पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आली आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.